मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार जे अपक्ष निवडून आलेले आहे असे सोनवणे साहेब आपल्यासोबत आहे. काय म्हणणार दादा की या जुन्नर मतदारसंघातून कुठे जिथे महायुतीची लहर आहे, मोदी लहर आहे म्हणतात, सुनामी आहे, तिथे तुम्ही अपक्ष
सर्वसामान्य जनतेला सतत ग्राउंडवर काम करणारा इथून पुढे आता आमदार असणार आहे. पूर्वीची पद्धत आता राजकारणाची संपलेली आहे. इथून पुढे पक्षाची मतं ही पंचवीस टक्के, परंतु जो उमेदवार आपला एबी फॉर्म भरेल मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, पंच्याहत्तर टक्के त्याची स्वतःची मतदारसंघामध्ये छाप पाहिजे, ओळख पाहिजे आणि मॅन टू मॅन त्या ठिकाणी त्याचा संपर्क पाहिजे. माझा मॅन टू मॅन संपर्क होता म्हणून यावेळी जी निवडणूक आपण अपक्ष लढलो आणि माझ्याकडे चार दिग्गज मोठे मोठमोठे खानदानी लोक होते, ज्या लोकांचा नाव लौकिक मोठा होता, पण अशा सगळ्या लोकांना उत्तर माझ्या तमाम मायबाप जनतेने दिलं. त्यामुळे ही निवडणूक अपक्ष जरी लढलो असेल पण तरी या maharashtra आला एक वेगळ्या पद्धतीची दिशा द्यायचं काम माझ्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीने केलं आहे आणि म्हणून मी माझ्या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
काय म्हणणार साहेब, ज्या प्रकारे महायुती सरकार पुन्हा स्थापन झालं, कित्येक प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, विदर्भाचा शेतकरी हा सुद्धा
मी नेहमी सांगत आलेलो आहे की maharashtra राज्याला पूर्वी एक बजेट होतं, ते होतं अर्थसंकल्पीय बजेट. पण त्याच्यानंतर काही वर्षांनी आपल्याला माहिती आहे की अर्थसंकल्प बजेटमध्ये दोन बजेट सादर झाले, एक अर्थसंकल्प बजेट आणि दुसरं ट्रायबलचं बजेट, म्हणजे जे केवळ आदिवासींच्या हितासाठी झालं. आपला आपण खरं भारत हा, हा शेतकऱ्यांचा म्हणजे जगाचा पोशिंदा कोण आहे तर तो भारताचा शेतकरी आहे आणि भारताचा शेतकरी हा एक कृषीप्रधान आपलं राष्ट्र असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या मध्ये विविध स्तरावर होणारे जे काही समजा शेतीमाल आहेत त्या शेतीमालाला जर समजा चांगले दिवस द्यायचे असेल आणि शेतकऱ्यांचा जर सुवर्णकाळ आणायचा असेल, याच्यासाठी एवढा मोठा लढा दिला, त्या सर्व शेतकऱ्यांना या अधिवेशनामध्ये maharashtra राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी क्रांतिकारी पाऊल टाकलं पाहिजे. स्वतंत्र कृषी बजेट म्हणजे जसं ट्रायबलचं बजेट आलं तसं कृषी कृषी बजेट त्यांनी घेतलं पाहिजे. आणि जर maharashtra राज्य जर कृषी बजेट देणार जर पहिलं राज्य ठरलं तर भारतातल्या सगळ्या राज्यांना कृषी बजेट हे करावंच लागेल. स्वतंत्र अधिकार शेतकऱ्यांच्या हितासाठी, मग त्यांचा पिकवलेला माल असेल, त्यांची औषधं असेल, बी बियाणं असेल, मार्केटिंग असेल, किंवा त्यांचा खर्च असेल, मजूर असेल, नेटवर्किंग असेल, या सगळ्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना इन्क्लूड करून त्याच्यामध्ये पाणी आलं, लाईट आलं, कृषी पंप आला, या सगळ्यामध्ये त्यांना सगळं व्यवस्थितपणे त्याचा रूपरेषा आखावी लागेल. म्हणून कृषी बजेट माझ्या दृष्टीने अतिशय अपेक्षित आहे. त्यासाठी मी विधिमंडळामध्ये हा सातत्याने विषय मांडतोय, मांडते मांडत राहील. आणि एक दिवस असा येईल की कृषी पर्यटन, कृषी बजेट हे आपल्याला वेगळं करावं लागेल, स्वतंत्र करावं लागेल. त्यांच्यामध्ये तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर टाकता येणार नाही, त्यांच्यामध्ये तुम्हाला साहेब पायाभूत सुविधा टाकता येणार नाही, त्यांचा अधिकार त्यांना द्यावा लागेल, अशा पद्धतीची भावना माझी आहे. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर पश्चिम maharashtra असेल, खानदेश असेल, किंबहुना कोकण असेल, या सगळ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी बजेट माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.
आपल्यासोबत जुन्नर मतदारसंघाचे आमदार होते. त्यांनी कृषी बजेट व्हायला पाहिजे, जसं ट्रायबलचं बजेट आहे तसं कृषीसाठी, शेतकऱ्यांसाठी विशेष बजेट व्हायला पाहिजे, त्याची मागणी विधानसभा सभेमध्ये ठेवणार आहे. जुन्नर मतदारसंघामधून नेतृत्व करणारे आमदार सोनवणे यांनी इथे महायुतीच्या उमेदवारांना, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पराजय करून त्या स्वतः विजय प्राप्त केला आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप Hitesh Killedar, city news, Nagpur.